हो, काय नाही नाही ऐकून तर घ्या.
म्हटलं की तर आम्ही त्यांना पाठिंबा
आम्ही अजून कुठली पार्टी किंवा पॅनल कुठलं काय ठरलं नाही, पण सत्ताधारी सत्ताधारी जे पॅनल आहे का नाही ते
आता एखादा मुद्दा सांगा ना, सगळे तुम्ही
एकच क्लिअर करा
नाही, ह्योच मुद्दा आहे की एवढं मोठं बरं का स्वाभिमानीसारखा छोटा पक्ष एखाद्या उमेदवारीची उमेदवारी ऑब्जेक्शन घेऊन बाद करू शकतो, तर सत्ताधाऱ्यांना हे शानपण का सुचलं नाही, याचा आमचा ह्यो सवाल आहे.
त्यांनी स्पष्टीकरण दिलं पाहिजे.
कारण काय?
हेच कारण आहे की आमचं काय झालं, आम्ही आमची जी पार्टी आहे आम्ही कमी अर्ज भरले, आम्ही आमची अजून पॉलिसी आहे, तर सगळ्या जनमानसामध्ये काय चर्चा झाली की ह्यांनी सुपारी घेतली, ह्यांनी कुणाची तरी सुपारी घेऊन गेलं, मग कुणी घ्यायला पाहिजे होतं? तर नॅचरली सगळ्यांना वाटतंय की सत्ताधारी गटानं ऑब्जेक्शन घ्यायला पाहिजे होतं, ह्यांनी कुठे मध्येच घेतलं. अजून कुठली अलायन्स कुठली पार्टी ठरलेली नाही, बरोबर आहे की नाही? आता अजून त्या घडामोडी होणार ठरणार, एखाद्या वेळेला पटल नाही पटल, हे काय रात्रीत पार्टी बदलली. तुम्हाला माहिती आहे आम्ही मागं महाविकास आघाडीच्या चर्चेला आमचे नेते बसलेत आणि पार्टीचा शपथविधी झाला, असे बी काही घटना घडतात हो. म्हणून आज आम्ही काही शाश्वत सांगायचं तुम्हाला, आम्ही समाधानी नाही आहे, सगळ्या जनभावना आहेत, आम्ही अजिबात समाधानी नाही आहे. कारण त्याच्या अगोदर जो पॅटर्न होता का नाही, उशिरा ऊस जाणे, दोनशे रुपये तरी जास्त दिलं जायचं ह्या कारखान्याकडनं दर, मग दहा वर्षापूर्वी बी तेवढा ना आज बी तेवढाच म्हटलं तर मग कसं काय शेतकरी जगल का? आज
नाही नाही, पण हाच विषय ना, हा खाजगी कारखान्यामध्ये पण लागू आहे.
सगळीकडे सगळीकडे हो का की आम्ही आम्ही असं आहे का स्वाभिमानी स्वाभिमानी एका कुणाला टार्गेट करून अजिबात भांडत नाही. हे तुम्हाला मी मगाशी उदाहरण सांगितलं, आम्ही ज्यांच्या ज्यांच्याबरोबर ह्या विधानसभा निवडणुका लोकसभेच्या निवडणुका लढवल्या त्या कारखान्याच्या विरोधात सुद्धा आंदोलन केलेलं आहे, तुम्ही सगळ्यांनी कव्हर केलेलं आहे, बघितलेलं आहे. आम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी सर्किट हाऊसमध्ये ह्या शेतकऱ्यांना बोंब मारण्याची वेळ आलेली आहे, तुमच्याकडे व्हिडिओ असतील बोंब मारायची. गुढीपाडवा हा आतल्या आपल्या धर्मातला पवित्र सण समजला जातो.
तुम्ही काय म्हणताय की दर कमी दिला, टप्प्याटप्प्याने एफ आर पी दिली, हा ही सिच्युएशन खाजगी कारखान्यामध्ये पण आहे.
हा सगळीकडे
जेवण शुगर असेल किंवा घोरपड्याचा कारखाना असेल, आंदोलनाला तुम्हाला हात बांधणार तुम्ही
आता आता
त्याची मोडतोड केली ना सहकार मंत्र्यांनी.
आता आपला विषय कुठला चाललाय सह्याद्रीच्या कारखान्याच्या संदर्भात.
निघालाय ना, प्राथमिक
हो, मग आम्ही कुठं आंदोलन केलं नाही असं नाही. सन दोन हजार सतरा पासून एकशे नाही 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 तुम्हाला
तिकडे निघालाय ना
किसन वीर
या या प्रश्नाला जोडून एक आदरी कारखाना का मनोज घोरपडेंचा कारखाना जादा दर देतोय
नाही, ह्यो विषयच आजचा नाही, आपण देऊया ना त्याची उत्तर.
तुम्ही आता तुम्ही आता म्हटलं सत्ताधाऱ्यावर तुम्ही नाराज जर तुम्ही जर तुम्हाला जर तुम्हाला बाळासाहेब पाटलांनी सांगितलं की शेतकरी संघटना तुम्ही आमच्यावर या, तुमच्या सगळ्या मान्य मान्य करा, तर तुम्ही जाणार का?
हो. नाही, आम्ही त्याच्या बाबतीत आमचे काय होतं का तुम्हाला इथं जी काय पॉलिसी ठरती का नाही की आम्ही आमचे वरिष्ठ जे नेते आहेत, जे आमचं जे पार्लमेंटरी बोर्ड स्वाभिमानीचा आहे त्यांच्याकडे हे पोचवत असतो. आता ज्या काही झाल्या घडामोडी त्या बाबतीत आपण हा एखाद्याला
नाही, अध्यक्ष, त्यांच्या प्रश्नानुसार तुम्हाला जर तुमच्या मनाप्रमाणे जागा जर दिली आहे सत्ताधाऱ्यांनी, तर तुम्ही सत्ताधाऱ्यांसोबत जाणार का आता?
सांगितले मगाशी.
नाही जाणार, नाही जाणार.
परिवर्तनवाल्यांनी तुम्हाला काही जागा दिली नाही.
नाही, आता आमची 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 पॉलिसी ती ठरलेली नाही.
एक एक एक.
आम्हाला वरिष्ठ आम्ही ज्या काही भूमिका होत्यात का नाही
परिवर्तन पॅनेलनं तुम्हाला एकही जागा दिली नाही आणि सत्ताधाऱ्यांनी तुम्हाला निम्मे निम्मेची ऑफर दिली, तर तुम्ही सत्ताधाऱ्यांबरोबर जाणार का?
हम्म हम्म नाही जाणार. नाही, आम्ही त्या बाबतीत आमचे आदरणीय नेते आहेत का नाही राजू शेट्टी साहेब, त्यांच्याकडे आम्ही हे सगळ्या घडामोडी कळवत असतो आणि तिथनं निर्णय होतो आमचा फायनल. आम्ही इथले काही सराउंडिंग जे काय आहे ते कळवतो आणि तिथनं निर्णय होतो आमचा. त्यामुळे ते सगळं वर्ण पॉलिसी अजून त्याला वेळ आहे. आपण जे म्हणताय का नाही त्या गोष्टीला अजून एकवीस तारखेपर्यंत वेळ आहे, आपण बघूया. आणि आमच्या उत्तरमध्ये असू द्या, सातारा जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीचं काम केलं आणि सहकार मंत्री करण्यात आमचाही थोडाफार वाटा आहे, पण त्याबरोबर दिवाळीला ते चुकल्यानंतर आम्ही त्यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावून काम केलं का तर केलं, बरोबर आहे का नाही? हे सगळ्या अगदी विद्यमान आमदार आहेत त्यांचे जे वडील भीमराव घोरपडे होते त्यावेळेला त्यांनी सुद्धा बाळासाहेब पाटलांचं काम केलेलं आहे, सगळ्यांनी केलेलं आहे. म्हणून उद्या त्यांच्या बाबतीत ही होत नाही, जे चुकल त्याला शासन झालं पाहिजे तर सहकार टिकणार आहे, ही आमची स्पष्ट भूमिका आहे.
आणि तुम्ही पण
आम्ही तिथं केलं नाही असं म्हणणं आहे का तुमचं की नाही?
तो विषय नाही.
नाही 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 अर्धा अर्धापुरतं बोलतोय आपण की तुम्ही समजा तुम्ही पण ऑब्जेक्शन घेताना माझ्या माहितीप्रमाणे एकच घेतलेलं आहे, दुसरं कुठलं ऑब्जेक्शन घेतलं का तुम्ही?
तोच विषय आहे ना. मग आम्ही नाही, आम्हाला जे समोर आलं का नाही, हो का की काय झालं ते
तेच कसं तुमचं झालं ते आमचं एवढं
दोनशे एक्कावन्न अर्ज होते, त्यामध्ये तुमच्याकडनं ऑब्जेक्शन फक्त एकच आलं.
आमचं एक आलं, कारण काय आहे आमच्याकडं
तर त्याच्यामध्ये जसं तुमच्या मनात शंका आली तशीच आता इतरांच्या मनात पण शंका येणार ना, तुम्ही एकच कसं काय घेतलं म्हणून.
हा मग त्या
असे बरेच अजून अर्ज आहेत बरं का साहेब.
त्या शंकेचं त्या शंकेचं निरसन काय आहे का की जे काही डिफॉल्टर होते त्यांची पेपरात एका महासत्तासारख्या पेपरामध्ये ती आली होती बातमी, हे तर मान्य आहे. मग ते ऑब्जेक्शन घेऊन त्याच्या आधारावर तुम्ही निकाल वाचा त्यांच्याकडनं घेऊन निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्याकडनं.
नाही, तुमचं ऑब्जेक्शन चुकलेलं नाहीये, तुमचं झालं म्हणून तर ते अर्ज बाद
हा
ऑब्जेक्शन बरोबरच आहे.
झाला.
ते एकच का घेतलं तर माझ्याकडे जे पुरावा, ह्याला काय लागतो, पुरावा लागतो. पुरावा असेल तरच ऑब्जेक्शन टिकतं. ज्याच्याबद्दल माझ्याकडे आज पुरावा नाही म्हणून आम्ही उद्या तर थांबणार आहे का? उद्या ह्या दोनशे पाच मधला कुणीही डिफॉल्टर गावला तरी आम्ही सोडणार नाही. मग तो सत्ताधारी असेल
अहो, लढायला जाताना सगळे आयुध तयार करूनच तुम्ही जाणार आहे ना.
हो
मग तुम्हाला तुम्ही लढताय म्हटल्यावर तुम्ही बाकीचे आयुध बरोबर ती पण मिळायला पाहिजेत ना. तुम्हाला एक मिळालं, मग बाकीच्यांचं अनेकांच्या त्रुटी आहेत, त्यातल्या एकही त्रुटी तुम्हाला दुसरी कोणाची मिळाली नाही, तेवढी एकच कशी काय मिळाली असा प्रश्न आम्हा पत्रकारांना पडलाय.
नाही, आमची काय नाही, पुरावा पुरावा महत्वाचा असतो का नाही? निवडणूक ऑब्जेक्शन घेण्याकरता जे पुरावा द्यावा लागतो.
नाही, तुम्ही शोधले असते तर सापडले असते.
नाही अजून
सापडले असते एक
तसे आले.
का की आमचं आमचं संघटन किती आहे, आमच्यावर जबाबदारी किती देताय तुम्ही?
एक समजा सापडला, बाकीचे कसे सापडले?
आमचं संघटन
बर का, तुम्ही परिवर्तनाच्या बाजूने बरोबर
नाही
बाजूने नाही हो.
सत्ताधाऱ्यांच्या काय चुका झाली ती किंवा विद्यमान चेअरमनच्या काय चुका आहेत त्या सांगा ना आम्हाला.
नाही नाही ते आम्ही नंतर नंतर मांडणार आहे. आता जे
अहो, नंतर विषयच नाही. मग तुम्ही मूळ दुखणं सांगा ना तुम्ही बाबा
नाही नाही, आज आजच्या घडीला.
हे आजचं बघा की.
परिवर्तनाच्या बाजूने आहे, मग सत्ताधाऱ्याचं काय चुकलं पाच वर्षात, कुठं चुकलं, विद्यमान चेअरमन कुठं चुकले हे सांगा ना काय.
बरं का अं, साहेब, माझा महत्वाचा प्रश्न असा आहे की तुमचा जो ओघ आहे ना तो.